Hello friends, Annapurne Sadapurne Deep's किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण पितृपक्षामध्ये विशेष करून बनवल्या जाणाऱ्या पाटवड्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकता पाटवड्या अतिशय छान आणि पातळ अशा बनलेल्या आहेत. पाटवडी बनवताना त्याचे पीठ व्यवस्थित शिजले आहे की नाही हे कसे ओळखावे व त्याचबरोबर पाटवडी थापताना हाताला चटके बसू नये यासाठी मी खास ट्रिक सांगितलेली आहे, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी इथे मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, नऊ ते दहा लसूण पाकळ्या इथे मी घेतलेल्या आहेत. लसूण थोडं जास्त घालायचं आहे त्यामुळे छान टेस्ट येते. आणि कढीपत्ता. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हिरवी मिरची, लसूण व त्यासोबत एक टेबलस्पून जिरे बारीक करून घेणार आहोत. पहिल्यांदा मिक्सरमधून कोरडे फिरवून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून पुन्हा व्यवस्थित बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण पेस्ट तयार करून घेतलेली आहे. पाटवडी बनवण्यासाठी इथे मी दोन वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. बेसन पीठ आपण बारीक चाळणीने चाळून घेणार आहोत. पाटवडीमध्ये बेसनाच्या गुठळ्या बनवू नये यासाठी आपण बेसन चाळून घेणार आहोत. बेसन व्यवस्थित चाळून घेतलेले आहे. यानंतर फोडणीसाठी मी कढईमध्ये दोन ते तीन वगळी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर आपण त्यामध्ये एक टीस्पून मोहरी घालणार आहोत. मोहरी तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये कढीपत्ता घालून घेऊया. कढीपत्ता छान फ्राय झाल्यानंतर आपण बनवलेली पेस्ट यामध्ये घालणार आहोत. दोन ते तीन मिनटं पेस्ट व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायची आहे. यावेळी आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवणार आहोत. आता आपण यामध्ये हाफ टीस्पून हळद घालून घेऊया. हळदसुद्धा तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आता ज्या वाटीने आपण बेसन पीठ मोजले होते त्याच वाटीने अडीच वाटी पाणी मी यामध्ये घालत आहे. आता आपण यामध्ये एक टीस्पून मीठ घालून घेऊया. यामध्येच आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर निवडताना फक्त पानं घ्यायची आहेत. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण गॅसची फ्लेम हाय करून या पाण्याला छान उकळी येऊ देणार आहोत. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये बेसनपीठ घालूयात. बेसनपीठ टाकणे सोयीस्कर व्हावे यासाठी मी छोट्या प्लेटमध्ये बेसनपीठ काढून घेतलेले आहे. बेसनपीठ घालण्या अगोदर गॅसची फ्लेम लो करायची आहे व यानंतर अशा प्रकारे स्पॅटुला किंवा चमचा फिरवत बेसनपीठ टाकायचे आहे. स्पॅटुला कंटिन्यूस हलवायचा आहे जेणेकरून बेसनपिठाच्या गुठळ्या होणार नाहीत. मिक्स करताना कुठेही कोरडे पीठ राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे व व्यवस्थित स्पॅटुल्याने अशा प्रकारे बेसनपीठ व्यवस्थित स्मॅश करायचे आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता बेसनपिठाचा गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे. व्यवस्थित मिक्स करून आता आपण यावर झाकण ठेवून थोड्या वेळ हे पीठ असे शिजू देणार आहोत. आता मी सात मिनिटांनंतर झाकण काढत आहे.
व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे पीठ शिजलं आहे की नाही हे कसं ओळखायचं ते आपण बघूयात. त्यासाठी हाताला पाणी, तेल हे काही न लावता अशा प्रकारे आपण पिठाला हात लावल्यानंतर जर पीठ आपल्या हाताला चिकटलं तर ते अजून शिजलेलं नाही आहे. त्यामुळे आपण पुन्हा झाकण ठेवून काही वेळ हे पीठ व्यवस्थित शिजू देऊया. पीठ व्यवस्थित शिजत आहे तोपर्यंत आपण पाटवडी थापण्यासाठी ताटाला तेल लावून ठेवूया, कारण पाटवड्या एकदम गरम गरम थापायच्या असतात. ताटावर तेल अगदी व्यवस्थित सर्व बाजूने पसरवायचं आहे, जेणेकरून पाटवड्या व्यवस्थित काढल्या जातील. अजून दहा मिनिटे शिजल्यानंतर पीठ शिजले आहे की नाही आपण चेक करू. अशा प्रकारे बोटाने आपण चेक केल्यानंतर तुम्ही बघू शकता पीठ अजिबात हाताला चिकटत नाही आहे. याचाच अर्थ पीठ व्यवस्थित शिजले गेलेले आहे. आता आपण गॅस बंद करून यावर झाकण ठेवूयात. हे पीठ अजिबात थंड होऊ द्यायचं नाही आहे. जर पीठ थंड झाले तर ते व्यवस्थित थापता येत नाही. आता आपण तेल लावलेल्या ताटावर थोडंसं पीठ काढून घेऊयात व उरलेले पीठ व्यवस्थित झाकून ठेवायचे आहे, जेणेकरून ते गरम राहील. घेतलेल्या पिठावर सुद्धा थोडंसं आपण तेल घालणार आहोत. आता पाटवडी थापण्यासाठी मी दोन पद्धती सांगणार आहे. पहिल्या पद्धतीमध्ये आपण अशा प्रकारे कॅरी बॅग घेऊन पीठ व्यवस्थित पहिल्यांदा तेलामध्ये मळून घ्यायचं आहे व त्यानंतर ताटावर पसरवून घ्यायचं आहे. आता या पद्धतीमध्ये हाताला थोडेसे चटके बसू शकतात, त्यामुळे जी दुसरी पद्धत आहे ती मी आता तुम्हाला सांगते.
हातामध्ये हँड ग्लोव्ज घालायचा आहे.
व यावर आपण कॅरी बॅग घालायची आहे, जेणेकरून पीठ हाताला चिकटणार नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही पाटवडी थापली तर तुम्हाला अजिबात चटका बसणार नाही, याची मी गॅरंटी देते. पाटवडी थापताना नेहमी सेंटरपासून बाहेरच्या दिशेने आपण हात फिरवायचा आहे, जेणेकरून जास्तीचे जे पीठ आहे ते व्यवस्थित पसरले जाईल व पाटवडी एकदम पातळ बनेल. काही जण कॅरीबॅगमध्ये सर्व पीठ अगोदर मळून घेतात, तर त्यामुळे काय होतं की पीठ जास्त थंड होतं व व्यवस्थित थापलं जात नाही. तळहातावर कॅरीबॅगच्या घड्या पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. या प्रकारे आपलं पीठ व्यवस्थित थापून झालेलं आहे. पीठ आता थंड झाले आहे. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊया. सर्वात आधी आपण स्क्वेअर तयार करून घेऊया, त्यासाठी एक्स्ट्राचा भाग काढून टाकूया. सर्वात आधी अशा प्रकारे आपण तिरके कट करून घेऊया. तुम्ही आवडीनुसार लहान मोठे काप करू शकता. त्यासोबतच तुम्ही स्क्वेअर शेप किंवा डायमंड शेप बनवू शकता. इथे मी डायमंड शेप बनवत आहे. तिरके काप देऊन झाल्यानंतर आता आपण उभे काप देऊया. वडी आपण काढून बघूयात. कलर आणि टेक्स्चर अतिशय छान आलेला आहे वडीला आणि छान अशा पातळ वड्या थापल्या गेलेल्या आहेत. व्यवस्थित शिजल्या गेल्यामुळे छान लवचिकसुद्धा झालेले आहेत. तुम्हाला जर ही पाटवड्या बनवण्याची पद्धत आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Annapurne Sadapurne Deep's किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.